म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीतील मेरी रासबिहारी लिंक रोडवरील औदुंबर लॉन्सजवळील मोकळ्या पटांगणात एका युवकाचा मृतदेह आढळला असून प्रथमदर्शनी दगडाने ठेचून त्याचा खून केल्याचे समोर येत आहे. प्रशांत अशोक तोडकर, वयवर्ष 28, राहणार आदर्श नगर, रामवाडी असे मयताचे नाव असून सदर युवक रिक्षा चालक आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की मयत युवक CBS ते म्हसरूळ या मार्गावर रिक्षा चालवत होता. तर शनिवारी 15 तारखेला दिवसभर तो घरीच होता व रात्री घराबाहेर पडला. सदरची घटनेची माहिती सकाळी पोलिसांकडून युवकांच्या घरीच समजली. युवकाच्या पश्चात 2 भाऊ, एक बहीण, आई आणि वडील असा परिवार आहे. या घटनेमुळे परिवार हादरला असून रामवाडी परिसरात शोककळा पसरली आहे. तर म्हसरूळ परिसरात एकच खळबळ उडाली. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस उपायुक्त डॉक्टर किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे व गुन्हे शोध पथकाचे कर्मचारी यांनी पाहणी केली असून पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट 1 चे पोलीस निरीक्षक मधुकर कड व म्हसरूळ पोलिसांनी पुढील तपासाची चक्रे वेगाने फिरवली आहेत.